Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मतदानाच्या दिवशी मशीनमध्ये कुठलाही बिघाड झाल्यास क्विक ॲक्शन टीम काम करणार. जळगाव आणि रावेर लोकसभा मतदारसंघासाठी उद्या तेरा मे रोजी पार मतदान पार पडत आहे. मतदान मतदानासाठी जिल्हाभरात एकोणीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी नियुक्त करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये एकूण तीन हजार आठशे शहाऐंशी मतदान केंद्र असून त्या मतदान केंद्रावर सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जळगाव जिल्ह्यात जळगाव आणि रावेर दोन्ही मतदारसंघ मिळून सदतीस लाख त्र्याण्णव हजार दोनशे चोवीस नागरिक मतदानाचा हक्क बजावणार आहेत. कर्मचाऱ्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून सुसह्य अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रापर्यंत ने आण करण्यासाठी वाहनांची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या वतीनं वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आलेले होते. यामुळे जळगाव जिल्ह्यात सर्व मतदार हे मतदानाचा हक्क बजावतील आणि मतदानाची टक्केवारी निश्चितच वाढेल, असा विश्वास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी व्यक्त केला. मतदानाच्या दिवशी मत मशीनमध्ये कुठलाही बिघाड झाल्यास क्विक ॲक्शन टीम काम करणार आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.